बघा, अहो चोरी करताना राधेनं होता तुला जरा पाहिला, चोरी करताना राधेनं होता तुला जरा पाहिला, मग घरी सांगून आले मी काना, अरे घरी सांगून आले मी, अरे काना आता तुझ्या मायला. बघा काना, राधा म्हणते की रात्री तू आमच्या घरामध्ये शिरून आमच्या दह्या दुधाची चोरी केलीस, तेव्हा मी तुला पाहून घेतलाय, तुला पाहिलाय, तुला बघितलाय, तो तूच होतास. बाकीचे पण तुझे सवंगडी होते, पण त्यांचा म्होरक्या तूच होतास, तुला बघितलाय. आणि म्हणून माझा विषय कसा आहे की घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला, तुझ्या मायला सांगून आले काना. अगं यशोदे माई बघ, या तुझ्या पोरांना अक्षरशः आमचा जगणं मुश्किल केलं नाही, घरात आमच्या शिरतोय, आमच्या दह्या दुधाची नासाडी करतोय. काय बुवा तुझ्या काय आयुष्याच्या घरात नाही काय रे, अगदी दाबून चेपून भरलेला आहे तुझ्या पण घरात, मग तू तुझ्या घरातलं खा ना. काय मित्रांनो, तुला आमचा कशाला हवाय, तुला आमचा एवढा गोड लागतो, खा, अगदी खाली लागस तर अगदी खा मग तू. पण तुला काना मी माझ्या घरात चोरी करताना पाहिलाय आणि मी ते तुझ्या आईला यशोदे माईला सांगितलंय. एवढाच मी तेवढा विषय म्हणायचा आहे काय बघा. चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला,
घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला.
ओ चोरी करताना राधेन, ए चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला,
घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला.
तुला चोरी करायची सांग लागली कशी गोडी,
सांग लागली कशी गोडी, सांग लागली कशी गोडी.
का घेऊन ये दुसऱ्या सोबतीला हे सवंगडी,
सोबतीला हे सवंगडी, सोबतीला हे सवंगडी.
अशा उन्हाळ पोरांच्या काना, अरे गोकुळचा नंद किशोर गोकुळचा राणा तू, या अशा उन्हाळ पोरांच्या नादाला कशाला लागलायस काना? राधा तुला प्रेमाने सांगते, अरे माझा जीवलग आहेस तू, मग या उन्हाळ पोरांच्या नादाला लागून स्वतःच्या नावाची बदनामी कशाला करून घेतोस? म्हणून म्हणायचंय, अशा उन्हाळ पोरांच्या का जोडीला तू राहिला, अशा उन्हाळ पोरांच्या का जोडीला तू राहिला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला.
घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला.